नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात एक परिवहन विभागाच्या संदर्भानं एक सात आठ पत्र देण्यासाठी मंत्रालयात गेलेलो होतो. आणि त्यातलं एक पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो त्या संदर्भातली, की रिक्षा टॅक्सीचा परवानाधारक हा ज्या वेळेला फिटनेस नूतनीकरण करतात त्यावेळेला पासिंगला अत्यावश्यक असतो आणि आर टी ओ अधिकारी हे परमिट राज जपण्यासाठी परवानाधारक नसताना फिटनेस नूतनीकरण करतात, अशा अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा. हा एक संदर्भ आहे. दुसरा संदर्भ असा आहे की रिक्षा टॅक्सीचं मीटर पासिंग करतेवेळी त्याचा डेटा बनवा की ऑनलाईन डेटा झाला पाहिजे. ते आर टी ओ अधिकारी ते ऑनलाईनला मीटर शो होत नाही. अगदी गुरु लोक आणखीन ती दोन तीनशे रुपये घेऊन ती मीटर पास करतात आणि ते मीटर ऑनलाईनला गेलं पाहिजे. म्हणजे मीटरची नोंद ही ऑनलाईनमध्ये झाली पाहिजे. त्याचा पावती नंबर, परवानाधारकाचं नाव, ते मीटर नंबर, त्याचा सील क्रमांक हे ऑनलाईनला दिसलं पाहिजे, गाडी नंबर दिसला पाहिजे. परंतु आर टी ओ अधिकारी हा काय डेटा बनवत नाही आणि ती सुद्धा आपण तक्रार केलेली आहे. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा. शिवाय आर टी ओ अधिकारी की रिक्षा टॅक्सी परवान्यासाठी पंधरा वर्षाचा दाखला लागतच नाही, बिल्लासाठी बल्ला काढण्यासाठी लागतो. तीही आम्ही दहिसर आर टी ओची तक्रार मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. बाकीचे कुठले आर टी ओ अधिकारी घेत नाहीत पंधरा वर्षाचा दाखला, पण दहिसर आर टी ओमध्ये काय त्यांचं गणित आहे की लोकांना डुबवण्यासाठी गुरु लोक आणखीन ते तिथं पाच पाच हजार दाखला बनवायचा मोठा ठेका चाललेला असतो. आणि आपण दहिसर आर टी ओची एक तक्रार केलेली आहे की पंधरा वर्षाचा दाखला लागत नाही, बिल्ला काढताना मात्र दाखला लागतो. म्हणून ती एक तक्रार आज असं आपण दिलेली आहे. अशी सात आठ पत्र दिलेली आहेत. कारवाई तर होईल, पाहूया काय होत आहे ते. हे पत्र आता मंत्रालयातून खाली येतील, चौकशी होईल. तर ह्या संदर्भानं आपण आज मंत्रालयात पत्र दिलेले आहेत. पुन्हा आणखीन सोमवारी वगैरे जावं लागेल. बाकीचे पत्र द्यायला की लोकांना कुठेतरी गोरगरीब सर्वसामान्य कष्टकऱ्यांना न्याय मिळतो म्हणून ही पत्र दिली जातात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.